नमस्कार. आज 13 सप्टेंबर 2025, सायंकाळचे 5 वाजले आणि आपण नेहमीप्रमाणे RTO टमाटे मार्केटला टमाट्याच्या आवक आणि बाजारभावासंबंधी माहिती घेण्यासाठी. बिलकुल आवक नाही आहे, होती आधी पण मालाला खूप उठाव होता आणि आता चारच गाड्या आहे, ते बी फक्त हा माल नवा आहे, त्यात 19 20 20 20वालेच माल आहे शिल्लक आणि चांगले माल सगळे उठून गेले. तुम्ही लेट आले का?
मागितलं ना आपण.
काय काय बा?
मागितलं ना. 311 रुपये.
आज
तुझ्या भाऊला पावती दिले ना.
350 अपेक्षा आहे आमची.
आधी काय बाजार होती?
आधी ती 3, 3.25.
आधी बी 311.
Okay okay. अचानक आवक कमी असल्यामुळे का काय पुढे बाजार उठाव वाढ?
आवक कमी असल्यामुळे.
पण मग सगळ्या मार्केटला उठावे ना
दर बी कडत आहे.
हिवरगावला 325 पर्यंत आहे आणि हा ना, म्हणजे उठाव मालाला आहे, बाजार 325 आहे आणि हीच कमीत कमी ही टिकावा अशी प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
ही बाजार आली तरी बरं आहे.
माऊली, कोणती व्हरायटी? आर्यमान सुद्धा क्रॅकिंग होतं बरं का.
तो कॅरेट मध्ये दाखवा ना असा कसा माल आहे.
ठीक आहे, कॅरेटमध्ये माल दाखवतो, पण इतर कमीचे 4-5 गाड्या, पण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ काय भाव मागितले. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर कमेंट करा. चॅनलवर जे मित्र आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
उद्या कमी नाही झालं पाहिजे अशी अपेक्षा ठेवा बाबा,
धन्यवाद.
दाखवा कांदा सारखा कसं सफरचंद सारखा आहे.
311 रुपये.
माल मस्त आहे, पण आर्यमान सुद्धा कॅल्शियम गेलं नाही तर क्रॅक होतं थोडंफार.
भाऊ खाली व्हायला टाइम
हा ना.
नाही ना दादा, लगेच जाऊन खाली
बाबा, त्या दिवशी ना मला खूप उशीर लागला,
काय बोलतो माहिती का?
मी आहे ना स्वतः.
लय टाइम होतो.
त्याच्यामुळं मग मी माल द्यायला तिथंच.
नाही.
बरं का, अजून 2-4 जाळ्या 5-10 जाळ्या पाहून घ्या ना, आहे त्या भावात खाली करा.
पाच नाही, पूर्ण वक्कल पाहिलं तरी
पूर्ण दुसराच कुठं आहे?
हो नातर साहेब, माल पाहिले मी स्वतः.
आपण नकार नाही.
रोज
दुसराच कुठं आहे आपला?
ओके
खालच्या टायमाला खाली करतो आपण.
बघायला काहीच विषय नाही.
80 कॅरेट आहे
पहिला घोडा मीच खाली केलाय.
ओके ओके.
दातर साहेब, 80 कॅरेट आहे.
नकार नाहीच आहे.
हां,
पूर्ण ट्रॉली बघायची, एक एक जाळी
दुसराच कुठं आहे?
ओके
एक नंबर माल आहे.
बघायची.
एकही माल, एकही टमाटा खराब नाही आपला.
ओके ओके ओके, धन्यवाद.
मालाला मोल आहे, मालामुळे आम्ही म्हणतो का?
काय झालं?
काय
आता उद्या नाशिक मार्केट.
काय भाव दिले?
काय बोलते? 300.
11. पावती झाली का पण?
पावती नाही अजून.
लाल पावती झाली का? कमी भावाने घेऊ नका पावती. आणि कोणता माल होता?
अरे मा सिन्नर.
कुठले? ओके.
बटवाडी.
अच्छा, गावात नाव सांगा जा ना हो.
हा ना, गावात वाटोळ ना करीत हो, पाटोळे तुम्ही म्हणा.
सिन्नरचाच माल आहे अख्खा का? हे बाई, हे सिन्नरवाले.
आम्ही निमगावची.
हा ना,
आम्ही देश शून्य.
हा मग अख्खा सिन्नरच आहे. अख्ख्या मार्केटला आज टाईट बाजार आहे.
सर्वीकडे बाजार गरम आहे.
हो ना, कमीत कमी हे टिकावा अशी अपेक्षा करू आपण.
गरम आहे, गरम आहे.
हा, कुठेतरी लाईन चालू झाली. हा, नमस्कार. काय रे बाळ, मागितली की नाही? नाही का आलंय पण मग मागा ना, म्हणजे चालणार असेल तर.
माझा व्यापार फार पुढे पडत राहतो.
<laughs>
त्याच्याने तुझे थांबतच नव्हतं.
नाही का? हो, मागा मागा ना.
हे दोन्ही वेगवेगळे वकील आहे का बा? हा ना, म्हणजे अजून मागितलंच नाही का? हे कोणतं आहे? आर्यमानच आहे का? 108 लवकर साईज सोडित का? या काय दिले? ओके, या 250 दिले का? ठीक आहे, ओके.
300 रुपयांनी सुपर माल.
नमस्कार.
हो, राम राम भाऊ.
राम राम. काय तांबट चालू आहे? ग्राफ्टिंग?
नाही ना.
मग विदाऊट ग्राफ्टिंग झाली. 4798. थोडं लवकर झाली हो ही व्हरायटी. हा ना, वांडाळ दिसतंय ते वांडाळ. हा हा, ते काय दिसतंय ना. हा, अरे मानला शायनिंग लई राहते. ठीक आहे. सध्या ही व्हरायटी चांगली आहे, पण लेट लावली पाहिजे लेट. ओके, धन्यवाद. चला नानाजी.
त्याला आणलाय 150 रुपये.
दिले का हो?
हे काही द्यायचे ना.
हे दिलंय का?
नाही ना, ते मागू राहिले आताशी.
काय मागितलंय? 300.
आता कोणतं?
ते नाही माहित ना.
ये नाही, ये ना तर 200 रुपये मागा ते. आम्ही त्याला 350 म्हणतो.
200 म्हणजे लई कमी होते ना ट्रॅक्टरमध्ये. आता 320 रुपये दिले. सर, कितवा खोडा आहे हा?
पाचवा पुढे.
ओके, थोडा उठाव चांगला आहे ना आज?
उठाव चांगला.
कुठले दादा?
सामान.
सामनगावचे आहे का?
बरं बरं, या या या, लवकर या.
तर ठीक आहे, आज सी नाशिक मार्केटला आज 200 रुपयापासून 300 रुपयापर्यंत माल विकले क्वालिटी पाहून. 250 रुपये सरासरी, 230-40. आणि आज पिंपळगाव मार्केटला आणि हिवरगाव मार्केटलाही चांगला उठाव आहे आणि यांचं म्हणणं आहे 350पर्यंत आहे, पण मग हिवरगावचा माल कलरमध्ये असतात.
311, 21, 31 गेले ना.
धन्यवाद.